नमस्कार, News Danka मध्ये मी Amit Kale आपलं मनापासून स्वागत करतो. महाराष्ट्राच्या ग्रामीण भागामध्ये एक म्हण वापरली जाते की जळक्या झोपडीत कोण राहणार. नेमकी हीच परिस्थिती देशात आणि राज्यात कॉंग्रेस पक्षाची झालेली आहे. कॉंग्रेस पक्षाची स्थिती काय यावर आम्ही यापूर्वीसुद्धा अनेकदा वेगळ्या वेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून आमची मतं मांडलेली आहेत. पण आज जे आम्ही म्हटलं की जळक्या झोपडीत कोण राहील याचा अर्थ डोळ्यापुढं भविष्य दिसत असताना या कॉंग्रेस पक्षामध्ये राहून कसं आपलं राजकीय करिअर घडू शकतं असा प्रश्न आज देशभरातील कॉंग्रेस कार्यकर्त्यांना, नेत्यांना पडलेला आहे. हा निष्कर्ष निघतो तो कॉंग्रेसचे एक काळचे महाराष्ट्रातील ज्येष्ठ नेते आणि आता भारतीय जनता पक्षामध्ये दाखल झालेले आणि राज्यसभेवर बिनविरोध निवडून गेलेल्या ashok chavan यांच्या वेगळ्या वेगळ्या विधानातून. वयाच्या 62-65व्या वर्षी ashok chavan यांनी पक्षाला रामराम करत भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. तो मुळात त्यांनी जी कॉंग्रेस पक्षाची होणारी वाताहत दिसत असल्यामुळंच आणि दुसरीकडं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात होणारी दैदिप्यमान कामगिरी दिसत असल्यामुळंच. पूर्वी राष्ट्रवादी कॉंग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी कॉंग्रेसची अवस्था कशी झालेली आहे याचं अगदी चपखलपणे एक उदाहरण देऊन वर्णन केलेलं होतं. गावचा पाटील, आपला वाडा, जमीन जुमला आणि त्या माध्यमातून त्याचा गावावर असलेला वरचष्मा, ही पूर्वी परिस्थिती असायची. आता गावात सुद्धा तशी परिस्थिती राहिलेली नाही, परिस्थिती बदललेली आहे. पण कॉंग्रेस पक्ष या मानसिकतेतून बाहेर पडलेला नाही असं जाहीरपणे शरद पवार यांनी बोलून दाखवलेलं होतं. पण यातून अजून तरी कॉंग्रेस बाहेर पडलेले नाही हे दिसून येतं. लोकांना गृहीत धरायचं आणि आपल्याला वाटेल तसं राजकारण करायचं ते दिवस आता संपलेले आहेत. पक्ष जुना आहे म्हणून चालत नाही, तो चालवण्याची पद्धत आणि पक्षाचं नेतृत्व कोणाच्या हाती आहे हे इथं महत्त्वाचं असतं. कारण मतदार बदलत असतो, त्याची मतंसुद्धा बदलत असतात, नव्यानं मतदार निर्माण होत असतो, नव्या मतदारांच्या अपेक्षा काय आहेत, तो कोणत्या पद्धतीचा विचार करतो याकडं राजकीय पक्षांनी बारकाईनं बघावं लागतं. यातलं कॉंग्रेस पक्ष काय करतं तर कॉंग्रेस पक्षाने यातलं काहीच केलेलं नाही. घराणेशाहीतून Rahul Gandhi यांच्यासारखे नेतृत्व लादण्याचं काम कॉंग्रेस पक्षाने केलं, त्यांना कोणी स्वीकारलेलं नाही, हा भाग इथं वेगळा. आजही कॉंग्रेसचे अध्यक्ष हे गांधी घराण्याच्या बाहेरचे असले तरी कॉंग्रेसमध्ये चर्चा ही Rahul Gandhi यांचीच होते.
स्वतः काही करायचं नाही आणि सत्तेत असलेल्या भारतीय जनता पक्षाला म्हणजेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना दूषणं देण्याचा एक कलमी कार्यक्रम हा कॉंग्रेस पक्षाकडून रोज सुरू आहे. इंडिया आघाडीमधील रोज एक पक्ष आपली वेगळी भूमिका मांडत आहे. स्वतंत्र लढण्याच्या किंवा एनडीएमध्ये जाण्याच्या चर्चा सुरू आहेत. बरं, कॉंग्रेस पक्षाकडं अजेंडासुद्धा कोणता नाही. सत्ताधारी जो पक्ष आहे त्याच्या विरोधात निवडणूक लढवणं म्हणजे त्यांच्यावर टीका करणं हा एक निवडणूक प्रचारातील प्रक्रियेतील एक भाग असू शकतो, मात्र तोच कुठल्या पक्षाचा प्रमुख अजेंडा असू शकत नाही. आणि आज नेमकं कॉंग्रेसचं असं झालेलं आहे. स्वतःकडं लोकांना सांगायला मुद्दे नाहीत म्हणून मोदी आणि भारतीय जनता पक्ष वाईट, इतकंच काय ते कॉंग्रेस पक्षाकडे आता उरलेलं आहे. काल ashok chavan हे भारतीय जनता पक्षामध्ये दाखल झालेले आहेत. त्यांच्या वडिलांपासून ते कॉंग्रेस पक्षातच होते. ज्या अर्थी इतका प्रदीर्घ काळ एखादा नेता एखाद्या पक्षामध्ये राहतो तो अचानक असा निर्णय घेतो असं नाही. आज जे ashok chavan माध्यमामध्ये बोलत आहेत त्यावरून त्यांची जी घुसमट कॉंग्रेस पक्षामध्ये होत होती हेच यातून लक्षात येतं. गेल्या वर्ष दीड वर्षामध्ये कॉंग्रेस पक्षात जो खेळ सुरू आहे तो बरोबर नाही आणि यातून फारसं काही बदलणारं चित्र वाटत नाही असं ते एका खाजगी वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीमध्ये म्हणतात. याचा अर्थ स्पष्ट होतो की राज्यात कॉंग्रेस नेतृत्व करण्याची संधी ज्यांना दिली ते नेते त्या पात्रतेचे नाहीत. अर्थात त्यांचा रोख हा कॉंग्रेसचे प्रदेशाध्यक्ष Nana Patole यांच्याकडे होता. Nana Patole यांच्याबद्दल ते बोलत असले तरी कॉंग्रेसचे केंद्रीय नेतृत्व जे आहे ते कसं इथं फोल ठरलं हे सुद्धा त्यांच्या बोलण्यातून इथे स्पष्ट होतं, जाणवतं. केवळ बैठका आणि सभा घेऊन काहीही होत नाही, त्यासाठी प्रत्यक्ष फील्डवर उतरून काम करावं लागतं. म्हणजे आत्तापर्यंत या इंडिया आघाडीच्या नुसत्या ज्या बैठका झालेल्या आहेत, पुढं काय अजून सीट शेअरिंग वगैरे याचा पत्ताच नाही. कोण सोबत राहतं आणि कोण नाही याचा सुद्धा अंदाज नाही. तोंडावर लोकसभा निवडणुका आल्या तरी इतकी वर्ष सत्तेत असलेल्या, देशाची सत्ता हातात असलेल्या कॉंग्रेससारख्या राष्ट्रीय पक्षाची ही अवस्था झालेली आहे. निवडणूक ही प्रक्रिया आता बदललेली आहे. पूर्वीसारख्या निवडणुका लढून आपले डिपॉझिटसुद्धा वाचणार नाही याची खात्री ashok chavan यांच्यासारख्या नेत्यांना झाली. आणखी सुद्धा काही आमदार या रांगेमध्ये आहेत, त्यांनाही याची खात्री झालेली आहे. पण कॉंग्रेस नेतृत्वाला याचं काही पडलेलं नाही. याचं कारण म्हणजे केवळ आणि केवळ लोकांना गृहीत धरणं आणि काही तथाकथित स्वतःला विचारवंत वगैरे म्हणून घेणाऱ्यांच्या भूलथापांना बळी पडणं. त्यामुळेच कॉंग्रेस पक्षाची ही दुर्दशा झालेली आहे. ashok chavan म्हणतात, अंधारात कोण गोळ्या मारेल. एका प्रश्नावर बोलता बोलता ते म्हणाले, आपण Rahul Gandhi आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची तुलना करत नाही, कारण तुलना होऊच शकत नाही.
असं त्यांनी स्पष्ट सांगून टाकलेलं आहे. तोंड दाबून बुक्क्यांचा मार कोण दीर्घकाळ खाऊ शकतं? कोणी खाऊ शकत नाही. त्यामुळं पक्षामध्ये खतखत आहे, नैराश्य आहे, हे खूप मोठ्या प्रमाणावर आहे असंही त्यांनी सांगितलेलं आहे. आता कोण कोण बाहेर पडतं ते बघावं लागणार आहे. नजीकच्या काळामध्ये तेही समजेल. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ती आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आमचं चॅनल. नमस्कार.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.